काही महिला अशा आहेत की त्यांनी अजूनही अर्ज केला नाही किंवा अर्ज करायचा बाकी आहे, तर त्यांच्याबद्दल थोडंसं बोलूया. माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे जे काही पैसे आहेत या ठिकाणी पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पूर्वी जमा करण्यात येणार होते, परंतु अजूनही ते पैसे जे ते लाखो महिलांच्या अकाउंटवर आले नाहीत किंवा अशा काही महिला आहेत की त्यांनी या ठिकाणी अर्ज केला नाही किंवा नुकताच या योजनेसाठी अर्ज भरलेला आहे. आता त्यांचे अर्ज तपासण्यात येत आहेत, त्यानंतर सर्व महिलांच्या खात्यामध्ये या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होतील. ज्या महिलांनी अजूनही या ठिकाणी अर्ज केलेला नाही त्या महिला त्या महिला जे आहेत या ठिकाणी तीस सप्टेंबर पूर्वी या ठिकाणी अर्ज करू शकतात. एकंदरीतच जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल किंवा अर्ज करायचा असेल तर तीस सप्टेंबर ही शेवटची तारीख आहे. लाडकी बहीण योजनेबाबत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक नुकतंच छोटंसं ट्विट केले. त्यामध्ये असं सांग त्यांनी असं सांगितलंय की दीड हजार ही एक छोटी रक्कम वाटत असली तरी महिला भगिनींसाठी ही छोटी रक्कम नाही. आमच्या सरकारनं या ठिकाणी मुलींना उच्च शिक्षण घेत घेता यावे यासाठी जसं की शंभर टक्के फी माफ केली आहे, त्याचबरोबर लेक लाडकी लखपती योजना या ठिकाणी सुरू केली आहे. एकंदरीतच बोलायचं झालं तर त्याचबरोबर ते असंही म्हटले की पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी लखपती दीदी, ड्रोन दीदी अशा योजना सुरू केल्या, त्यामुळं लाडक्या बहिणींना लखपती झालेलं आम्हाला पाहायचंय असं एकनाथ शिंदे सांगतायत. त्याचबरोबर की या योजनेवर तुम्ही विश्वास दाखवला असला तरीही काय काही जणांना या योजनेवर संशय आहे, त्यांनी अशा प्रकारची जी काही भावना या ठिकाणी व्यक्त केली. तुम्ही आम्हाला बळ दिले दिलेत तर ही योजना दीड हजाराहून दोन हजार किंवा त्याहून अधिकही या ठिकाणी वाढू शकेल अशी देखील असं देखील त्यांनी सांगितलं. एकनाथ शिंदे यांनी ट्विट केल्यानंतर मात्र राजकीय क्षेत्रात सुद्धा या सगळ्या गोष्टीची चर्चा व्हायला लागली. एकंदरीत जर बोल एकंदरीत जर बोलायचं झालं तर एकीकडे मात्र तिसरा हप्ता आलेला नसून या ठिकाणी एकनाथ शिंदे यांनी जी काही लाडकी बहीण योजनेची जी काही रक्कम आहे ती वाढवण्याची या ठिकाणी एक आपण असं म्हणू शकतो की एक आशा दाखवली किंवा त्याबद्दल यांनी या ठिकाणी भाष्य केले. एवढं सांगायचंय की जे जो काही तिसरा हप्ता आहे लाडकी बहीण योजनेचा तो येत्या काही दिवसांमध्ये या ठिकाणी ज्या ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले त्या महिलांच्या खात्यावरती या ठिकाणी जमा होईल.